एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. लग्नाचं वय झालेलं होतं, पण लग्नाचं वय झालेलं असूनसुद्धा त्याला लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती, म्हणून तो मोठ्या प्रमाणात परेशान झाला होता. आता त्याला लग्नासाठी पोरगी भेटत नव्हती म्हणून तो परेशान झालाच, पण मात्र त्याच्या घरातले सुद्धा परेशान होत होते आणि आमच्या मुलाला कधी मुलगी मिळेल याच्यासाठी मोठ्या प्रमाणात वाट बघत होते. मग कोणी पाहुणा रावळा, कोणी जवळचा नातेवाईक, कोणी मित्र कंपनी भेटल्या की आमच्या मुलाला मुलगी बघा, आमच्या मुलाला मुलगी बघा, काही ठेपा असला तर सांगा, असं सगळीकडे विचारपूस करत होते आणि या नवरदेवाचा निरोप देत होते. मग बरेच प्रयत्न केल्यानंतर या दोघा जणांना एका ठिकाणी एक मुलगी असल्याची माहिती मिळाली. पण मात्र मुलगी जरा गरीब घरातली आहे म्हणून तिला त्या ठिकाणी काही रक्कम द्यावी लागेल, ते लग्नसुद्धा करू शकत नाहीत, ते लग्न तुम्हालाच करावं लागेल आणि त्यांना खर्चासाठी काही रक्कम द्यावी लागेल, अशी अट त्या ठिकाणी ठेवण्यात आली. आता नवरदेव उत्साही होता, ठीक आहे म्हणे, काही हरकत नाही, मी दोन चार लाख रुपयाची कमाई केलेली आहे, त्यापैकी दोन लाख रुपये मी द्यायला तयार आहे. मग ते जे मध्यस्थी असणारे जे दोन व्यक्ती आहेत ते व्यक्ती म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, आम्ही तुम्हाला नवरी दाखवतो आणि पसंत पडले की लग्नसुद्धा लावून देतो. मग यांना दोन लाख रुपये त्या दोन व्यक्तींना दिले. त्या दोन व्यक्तींनी त्या ठिकाणी नवरी आणली. नवरी नवरदेवाला पसंत पडली, नवरीला नवरदेव पसंत पडला. त्या ठिकाणी लग्नाची तारीख काढली आणि आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे छोटंसं त्या ठिकाणी दोघा जणांचं लग्नसुद्धा पार पडलं. आता लग्न पार पडल्यानंतर त्या नवरदेवाचा सुखाचा संसार सुरू झाला होता, कारण की कित्येक वर्षांनी त्याला बायको मिळाली होती, म्हणून घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं. आता पहिला दिवस झाला, दुसरा दिवस झाला, सगळं काही सुखात झालं आणि सगळं काही सुखात झाल्यानंतर त्या नवरीलासुद्धा आता त्या घराची सवय लागलेली होती आणि बघता बघता आठ दहा दिवस त्या महिलेला त्या घरामध्ये झाले होते आणि सगळं काही रीतिरिवाजाप्रमाणे झालं होतं. लग्नामध्ये आलेले लोकसुद्धा वापस गेले होते. नवऱ्याचं नवरीचं दोघांचं मन एकमेकांप्रती आता जुळलेलं होतं, वाढलेलं होतं. पण मात्र जेव्हा सगळं काही होऊनसुद्धा एक दिवस अचानक ती जी नवरी आहे ती कुठं गेली आहे, काय गेली याचा काही थांगपत्ता लागला नव्हता. तेव्हा त्या नवरदेवाच्या पायाखालची जमीनच सरकलेली होती, कारण की त्या नवरीबद्दल त्याला एक वेगळीच माहिती मिळाली होती. कारण की त्या महिलेचं हे पहिलंच लग्न नसून आत्तापर्यंत तिनं चोवीस लग्न केलेले आहेत आणि चोवीस जणांसोबत सुहागरात साजरी केलेली आहे. अशी माहिती जेव्हा त्या नवरदेवाला मिळाली तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी घडलेली घटना आहे ती आहे राजस्थानमधल्या सवाई माधोपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे आणि त्याचं लग्नाचं वय झालेलं होतं. लग्न होत नसल्यामुळं घरातले परेशान होते, लग्न कधी होतं काय होतं, म्हणून त्याची लग्न क करण्यासाठी त्या त्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला. आणि पुढाकार घेतल्यानंतर मित्रमंडळी असतील, पाहुणे रावळे असतील, यांच्याकडे विचारपूस केली की मुलगी आहे का, मुलगी आहे का. मग याच माध्यमातून त्यांची ओळख एका दोन व्यक्तीसोबत झाली. त्याच्यामध्ये एक महिला होती तर एक पुरुष होता. एक महिला एक पुरुष हे दोघंजणं एजंट होते. नवरी आणून देण्याचं आणि लग्न लावून देण्याचं काम करत होते. मग त्या दोघा जणांसोबत यांची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर यांनी सांगितलं की आमच्या मुलासाठी सुद्धा एखादी मुलगी बघा, काय ती रक्कम असेल, फीस असेल, आम्ही तुम्हाला देऊ. तेव्हा त्या दोघा जणांनी सांगितलं की आम्ही दोन लाख रुपये घेतो आणि लग्न जमून देतो आणि हे पैसे काय आम्ही ठेवीत नाहीत, ती जी मुलगी आहे, नवरी आहे, तिच्या घरच्यांना देतो, कारण की त्यांची घरची परिस्थिती चांगली नसते, आम्ही गरीब घरातल्या मुली आणतो आणि त्यांचं लग्न लावून सुखाचं पुण्याचं काम करतोय, असं बोलून यांना विश्वासात घेतलं आणि दोन लाख रुपये त्यांच्याकडून घेतले आणि एक अनुराधा नावाची तरुणी त्या ठिकाणी नवरी म्हणून आणली. मुलाला नवरी दाखवली, मुलीला नवरी आवडली, नवरीला मुलगा आवडला आणि मग त्या ठिकाणी लग्नाची तारीखसुद्धा काढली आणि तारीख होती वीस एप्रिल दोन हजार पंचवीसची. वीस एप्रिल दोन हजार पंचवीसला दोघा जणांचं अगदी रीतिरिवाजाप्रमाणे छोटंसं त्या ठिकाणी लग्न लावलं. नवरा बायको त्यांच्या घरी गेले, सुखाचा संसार सुरू झाला. एक दोन चार दिवस बघता बघता निघून गेले आणि तारीख आली दोन मे दोन हजार पंचवीसची. दोन मे दोन हजार पंचवीसला ती महिला सकाळी उठली, कुठं गेली काय गेली कोणालाच पत्ता लागला नाही. पण पत्ता जेव्हा लागला तेव्हा त्यांच्या घरातले सामान गायब झालं, म्हणजे रोख रक्कम गायब झाली, दागिने गायब झाले, त्या नवरीला जे दागिने केलेले होते ते गायब झाले आणि नवरी गायब झालेली होती. मग काय करावं काय नाही समजत नव्हतं. त्या नवरदेवासोबत धोका झाला होता, त्या एजंटनं लग्न लावून दिलं होतं, त्यांना फोन केला होता, त्यांचे फोनसुद्धा बंद आले होते. मग नेमकं काय करावं काय नाही हे कायला समजत नव्हतं. मग त्या नवरदेवानं काय केलं, तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. आता संपूर्ण प्रकार सांगितल्यानंतर पोलिसांनी गांभीर्याने या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली, कारण की हे प्रकार महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये आणि आजूबाजूच्या राजस्थान म्हणजे दोन चार राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. कारण की लग्नासाठी मुली मिळत नसल्यामुळं काही लुटेरी दुल्हन अशा पद्धतीनं गैरफायदा घेत आहेत. मग पोलिसांनी अशा पद्धतीनं तयारी सुरू केली, तपास सुरू केला आणि तपास सुरू केल्यानंतर पोलिसांना समजलं की एका ठिकाणी एका परिसरामध्ये अशाच पद्धतीनं आत्तापर्यंत चोवीस जणांची फसवणूक झालेली आहे आणि याच नवरीनं आत्तापर्यंत चोवीस जणांसोबत लग्न केलं आहे आणि या पुरुषाधरून पंचवीस जणांसोबत आत्तापर्यंत तिने फसवणूक केली आहे, सुहागरात साजरी केली आहे आणि तिनं आत्तापर्यंत इतकं लुटलेलं आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली. तेव्हा पोलिसांना सुद्धा धक्का बसला, कारण की आजूबाजूच्या राज्यामध्ये नवरदेवासोबत ती लग्न करायची, आठ दहा दिवस त्यांच्यासोबत राहायची आणि मग पैसे आणि दागिने घेऊन फरार व्हायची. आता या लुटेरी दुल्हननं पोलिसांना मोठा ताण दिलेला होता आणि लोकांची सुद्धा आर्थिक लूट केली होती. म्हणून पोलिसांनी काय केलं, एका पोलीस कॉन्स्टेबललाच लग्नाचा मुलगा म्हणून त्या ठिकाणी तयार केलं आणि त्याचं लग्न होत नाही म्हणून त्याचं लग्न जमवण्यासाठी काही एजंटची मागणी केली किंवा एजंटला सांगितलं की बाबा या माणसाचं लग्न होत नाही यासाठी मुलगी बघा, हे बघा, ते बघा म्हणून. मग एका पोलिसालाच त्यांनी नवरदेव केलं, नवरदेवाचा बायोडाटा तयार केला, दोन लाख रुपये देतो म्हणून सांगितलं, संपूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी तयार केली आणि त्याच्यासाठी नवरी बनून तीच मुलगी आली, तिचाच फोटो त्याला आला. पोलिसांनी सगळा सापळा रचला आणि सापळा रचल्यानंतर ते लग्नाची तयारी सुरू झाली आणि मग त्या महिलेला, त्या अनुराधाला, तिच्या त्या एजंटला सगळ्यांनी पोलिसांनी गचकन पकडलं आणि ताब्यात घेतलं. आणि आत्तापर्यंत तुम्ही किती जणाला चुना लावला, किती जणाला भोगळं केलं याची संपूर्ण इतिहास काढला, त्यांची संपूर्ण माहिती घेतली, तेव्हा समजलं की पंचवीस जणांना आत्तापर्यंत यांनी अशा पद्धतीनं लुटलेलं आहे आणि लुटेरी दुल्हन म्हणून तिचंच नाव प्रसिद्ध झालेलं आहे. परंतु या संपूर्ण प्रकरणाला सुरुवात कशी झाली, काय झाली हे जेव्हा पोलिसांनी त्या महिलेला विचारलं तेव्हा तिनं सांगितलं की ती मूळची उत्तर प्रदेशातील आझमगडमधले रहिवासी आहे. त्या ठिकाणी तिचं लग्न झालेलं होतं आणि ती एका सरकारी रुग्णालयामध्ये दवाखान्यामध्ये कार्यरत होती, काम करत होती. पण मात्र घरगुती वादामुळं नवरा बायकोचे भांडणं होत होते. हिला स्टँडर्ड राहणीमान होतं, हिला वेगवेगळ्या महागड्या गाड्या म्हणजे फिरायला, राहायला, खायला महागड्या सगळं काही आवडत होतं आणि तिच्या नवरा तिला एवढ्या काही गोष्टी पुरवत नव्हता आणि याच घरगुती वादामुळून दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. म्हणून त्या महिलेनं तिच्या नवऱ्याला सोडलं होतं आणि ती विभक्त झाली होती. मग त्या ठिकाणी विभक्त झाल्यानंतर उत्तर प्रदेशामधून ती थेट राजस्थानला आली होती आणि राजस्थानमध्ये मध्य प्रदेशातल्या भोपाळमध्ये गेली होती आणि भोपाळमध्ये गेल्यानंतर तिची ओळख असे जे एजंट आहेत लग्न लावून देतात, फसवणूक करतात, यांच्यासोबत तिची ओळख झाली होती आणि ओळख झाल्यानंतर त्यांच्यासोबत तिनं काम करायला सुरुवात केली होती. तर ते एजंट तिला एका कामासाठी दोन ते तीन लाख रुपये देत होते आणि बाकीचे जे काही सोने चांदीचे दागिने आहेत ते त्यांच्याकडे ठेवत होते. अशा पद्धतीच्या वाटण्या ते करत होते असं त्यांनी पोलिसांनी त्यांनी पोलिसांनी त्यांना पकडल्यानंतर समजलेलं आहे. पण मात्र वेगवेगळ्या ठिकाणी अशा पद्धतीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. आपल्या राज्यामध्ये सुद्धा विविध जिल्ह्यामध्ये अशा लुटेरे दुल्हन कार्यरत आहेत.
त्या वेगवेगळ्या लोकांना फसवत आहेत. दोन लाख रुपये, अडीच लाख रुपये घेत आहेत आणि दुसऱ्या दिवशी फरार होत आहेत. जालना असेल, नाशिक असेल, वेगवेगळे जिल्हे असतील, अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. पण मात्र तरी लोक एवढं सगळं होऊनही विकतच नवरी आणायचं म्हणतात आणि लग्न करतायत. त्यांचे डोळे नेमके कधी उघडणार असा प्रश्न आपल्या एकंदरीत या ठिकाणी पडतो. पण मात्र ज्या पद्धतीनं हे सगळे प्रकरण घडतायत ते नेमके कशामुळं घडतायत, का घडतायत, लोकांनी काय काळजी घेतली पाहिजे, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो.